किती?
हाय आमच्या भाऊ बहिणींना, युट्यूब फॅमिलीला. भाऊ बहिणींना का मी आणलं बघा बाजार.
1, 2, 3, 4, 5, 6, 7.
संपलं होतं घरातलं, आता पीठ संपलं होतं मानलं. मग आणलं तर एक 5 किलो गहू आणलं. गहू बघा, 5 किलो गहू आणलं तर गहू मस्त चपाती लागतात खायला आपल्याला मानलं. ह्याचं ह्याचं का आणलं पुढं तेलाचा पुडा. का
किती?
त्याचा आणला पुढं तेलाचा.
तू काय?
शेंगदाणा एक अर्धा किलो आणला तर शेंगदाणा अर्धा किलो लागतो टाकायला. कुठ कुठ लागतं टाकायला काय कुठल्या भाजीमध्ये. कोथिंबीर आणली या.
कोथमीर आणली का?
मग काय लागते म्हणलं भाऊ बहिणींनो, मस्त पैकी चांगलं चांगलं बनवा.
का त्याला भावा बहिणीनं म्हणलं तूच जाऊन बाजार करून ये, आता मी काय येत नाही म्हणलं. त्यानं काम केलं होतं कुठं 2 दिवस.
मटकी बी आणली वली. सकाळ डब्याला न्यायला म्हणलं बरं आहे भाऊ बहिणींनो.
जातो.
ते होता का नव्हत्या पण मिरच्या होता का नव्हत्या?
मिरच्या होत्या की.
होत्या का? होत्या नाही म्हणून मी आणलं तर पावशेर.
मला कसं तोंडात बघायला होते, दुखतंय माझं. समजा हिम्मत हिम्मत हिम्मत.
काल तर तुम्हाला सांगतो भाऊ बहिणींनो, काल आमच्या घरी घेतला काल होता बाजार आठवड्याचा.
हा.
पण काय झालं त्यातलं आलं बघा पाऊस भाऊ बहिणींनो.
इथं एक मुलगी आहे.
काल पावसामुळं काय लवकर आलोच नाही घरी आम्ही.
इथं एक मुलगी, इथं एक मुलगी आहे, इथं एक मुलगी आहे
टमाटर आणलं ते लवकर लवकर काय आलोच नाही घरी काल आम्ही. आम्ही 8-9 वाजता घरी आलो जरा
आणि इथं एक मुलगी आहे.
कामाला गेलेलो. वांगे बी आणलेत मस्तपैकी,
वांगे कसले आणलेत? चांगले आणलेत.
काट्याच्या वांगे आणलेत काटे. त्यातलं मला एवढं काय समजत नाही बरं का भाऊ बहिणींनो.
गेम खेळायची का आता?
हे आणायचा बाजार आपलं
आता गेम खेळायची का? आ खेळायची का?
आणलं बघून मस्त मस्त
खेळूया.
वांगे बघून आणलं मस्तपैकी. कडक वांगा बघितली आहे का?
पाच वांगे आणल्यात पावशेर
थांब.
दुसरं नाही आणलं काय लय बरं का. बटाटे आणलं ते या अर्धा किलो. वांगे आलं सहा. आता बा पैसे बरं का बा भाऊ बनवून काल काय मला गेलो. तेव्हा ते 1 किलो आणलं ते बाबा भाऊ बहिणी. मिरची आणली पावशेर. आता उद्याच्याला आपल्या उद्याच्याला माळा येतं आपलं. माळा येतं माळा. ते आपलं कोण असेल ना भाऊ बहिणी, आजोबा आई वडील, त्यांना जेवाय त्यांना लागतं घालाय ना, त्याला म्हणते ते माळा. एखादा पाहुण्याला जेवायला लागतं बोलवायला ते.
दाखव. दाखव की मला.
आता एखादं ठेवतो बघा भरून भाऊ बहिणी. ते होता बरं का, होता आता लसूण होता म्हणून आणला. मिरची पावशेर आणली.
इथे काय, इथे काय, इथे काय, इथे काय, इथे काय.
आता भरतो एका ह्याच्यात भांड्यात भरतोय समजा.
दाखव की. तोर घे.
भांडी घासून.
धड पडते यार. हे बया, वाटते.
लाईट गेली बघा भाऊ बनून. तुम्हाला दिसतंय का नाही काय माहीत. काय दिसतंय काळा काळा भंगार.
काय पण काय.
इकडे सगळीकडे इकडे येत जा, येत जा. लाईट कधी येते काय माहिती, पावसामुळं बंद केली काय माहिती लाईट. इकडं समजा कोणतं बघ भाऊ बहिणींनी कांदे नेन जाऊ दे.
दिसतोय बघा.
लय जास्त काळ भंगार नुसतं.
लाईटीला काय लढायला काय माहित. किती आणलं कांदा?
1 किलो.
कितीचा?
30 रुपयाचं.
25 न घ्यायचं ना आपण त्या दिवशी बायपासनं घेतलं तिथनंच ना.
तिथनं घेतला जाईल की मी. तुला फोन लावतो, तुझा फोन लागत नव्हता मग.
गोड कांदा आहे ते.
तुझा फोन नव्हतं लागत मानल्या, मग काय म्हणलं आता फोन नाही उचलायची.
मिरच्या कितीच्या आणल्या ते?
20 रुपयाची पावशेर.
मिरच्या होत्या ना घरात?
लागतं कशाला तरी पाचशे परत मिरची नसल्यावर लय ते परत त्याला काय होतं.
मटकी नुसते सोडून तशीच ठेव.
वास कुठं येतोय केळाचा ग?
तिथं नाही केळ सकाळी ठेवलेली. खाल्ली का सगळे?
खाल्ली तर वास येतोय अजून.
मग येतो केळाचा वास. वांगी कशी भेटली?
म्हणजे म्हणजे
वांगी कशी पावशेर?
30 रुपये पावशेर.
बाई.
आता तुझा फोन लागत नव्हता, मग आता म्हणलं द्या त्यांना म्हणलं.
लयच मागून माळवं झालं
आपण त्यात आणला, त्यातच आणले मी.
होय का? आणि टमाटे कितीचे ते?
त्याची पावशेर.
बाई, पावशेर अर्धा किलो आहे ते 30 रुपयाचे.
अर्धा किलो, अर्धा किलो.
लय महाग दिला लागा बाजार तुझा.
तुला फोन लागत नव्हता म्हणलं. तिथनं पडत तर लय महाग होतं. नका म्हणलं, इथनं देव घेतलेलं बरं होईल.
हं.
मग काय.
थांबवलं का?
चला मग भाऊ बहिणींनो, आणला कसा वाटला तुम्हाला सांगा बाजार कसा आणलाय ते. आणलाय बाजार आता. एवढं जमत नाही बरं का मला भाऊ बहिणी, भाऊ करा बाजार आपला कसा बस आणला. चला कसं वाटतं तुम्हाला नक्की सांगा. भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये नक्कीच.
किती
आणलाय बसलाय ठेवलाय बाजार भाऊ बहिणीनं. मिरच्या वांगे.
हेडफोन ती चल जाऊन आलो. तेच सांगणार झालं. ते चल हेडफोन. फोन म्हणजे त्याच्या उचला येतो का?
कांदा ठेवलं भाऊ बहिणीनं, कांदा ठेवलं ते. आणलाय गहू, कोथिंबीर पेंडी आणली या लागेल बहुतेक.
तिथं अडकावलाय की.
चला मग कसं वाटलं बाजार नक्कीच सांगा. भाऊ बहिणीत मटकी ठेवली या.